नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी रताळ्याचे लाडू. हे लाडू उपवासाला, सणांना किंवा अगदी रोजच्या खाण्यासाठी सुद्धा परफेक्ट आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. लागणारे साहित्य: एक वाटी उकडलेले रताळे, अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी ओले खोबरे, शेंगदाण्याचा कूट आणि तूप. तर सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये येथे दोन चमचे तूप घालायचे आहे. तूप गरम झालं की त्यात आपल्याला एक वाटी उकडलेले रताळे घालायचे आहेत. मध्यम आचेवर आपल्याला रताळे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे रताळ्यांचा जो कच्चा वास आहे तो निघून जाईल. उकडलेले रताळे परतत असताना त्यात गुठळ्या राहू देऊ नका, कारण त्यामुळे लाडू नीट लागत नाहीत. यानंतर आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचे आहे. गूळ घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होईल, पण काळजी करू नका, सतत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाहीत. मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवत राहायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. यानंतर आपल्याला अर्धी वाटी ओले खोबरे घालायचे आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिश्रण परतायचं आहे. मिश्रणात आता आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा शेंगदाण्याचं कूट घालू शकता. यानंतर मिश्रणामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा वेलची पूड घालायची आहे आणि दोन चमचा तीळ घालायचे आहेत. तीळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळ परतून घ्यायचे आहे. मिश्रण आपलं तयार झालं की ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण लाडू वळवायला सुरुवात करूया. मिश्रण थोडंसं गरम असतानाच आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. लाडू तयार झाल्यावर त्यावर आपल्याला खसखस लावायची आहे.
जर तुम्हाला लाडू वळवताना मिश्रण जर जास्त चिकट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं खोबऱ्याचं किससुद्धा टाकू शकता. आपला हा जो रताळ्याचा लाडू आहे तो छानसा गोल आणि मऊसूत तयार झाला आहे. तर असे हे आपले रताळ्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि चविष्ट रेसिपी.